मी आल्या आल्या पहिल्यांदा स्वामींची पूजा करते आणि मग माझ्या दिवसाची सुरुवात होते. हे सिंचनाचं पर्सनल पॅलेट आहे क्रायलॉनचं. किती छान वाटतंय मला हे असं सांगताना, बापरे. ग्लो टोनिक आहे हे, टोनिक वॉटर, जे मी मॉइश्चरायझर केल्यानंतर यूज करते, ज्याच्यामुळे एक छान असं ग्लो येतो आपल्या चेहऱ्यावर. नमस्कार, मी तन्वी कोलते, म्हणजेच तुमची lakshmi nivas मधील sinchana. सो आज आपण भेटत आहोत इट्स मज्जाच्या मेकअप बॅग सेगमेंटमध्ये, what's in my makeup bag सेगमेंटमध्ये. सो आपण बघूया माझ्या मेकअप व्हॅनिटीमध्ये काय काय आहे. सो स्टेप बाय स्टेप आपण जाऊ, जसं मी प्रिपरेशन करते फेससाठी. फर्स्ट मी फॉक्सटेलचं यूज करते मॉइश्चरायझर आणि मग स्किनसाठी. Then हे सिंचनाचं पर्सनल पॅलेट आहे क्रायलॉनचं. सो याच्यातून मी माझं बेस लावते फेसला. त्यानंतर हे शॉपरेलचं आहे, हे पण मी बेससाठीच यूज करते. वेगवेगळे स्किन टोनचे आहेत शेड्स याच्यामध्ये. आणि हा माझा छोटू ब्लेंडर आहे ज्याच्याने मी ब्लेंड करते. नेक्स्ट, हे लॉरा मर्सियरची पावडर आहे, सेटिंग पावडर, जी मी बेस नंतर यूज करते. हे ब्लश पॅलेट आहे जे मी यूज करते. किती छान वाटतंय मला हे असं सांगताना, बापरे. Step by step. हे एअरब्रशचं फ्लॉलेस फाउंडेशन आहे चार्लेट टिलबरीचं, जे मी फंक्शन्स मध्ये यूज करते. जे हेवी ड्रामाज वगैरे आपल्याला येतात तेव्हा मी हे यूज करते, कारण हे खूप कॉस्टली आहे, रेग्युलर साठी तर चालणारच नाही. सो त्यामुळे हे फक्त मोठमोठ्या सिक्वेन्सेसला, ट्रेडिशनल जे काही असेल ते, लग्नाचे ड्रामा वगैरे त्यासाठी. तसंच हे सुद्धा हुडा ब्युटीचं आहे जे मी फंक्शन्स मध्ये वगैरेच यूज करते. हे असं छोटं मोठं नेलपेंट वगैरे असतं आपल्याकडे ठेवलेलं. मस्कारा तर मी मेबलिनचाच यूज करते. त्यानंतर माझ्याकडे काय आहे, हा फेसेस कॅनडाचं माझं काजळ आहे. PSCचं माझं व्हाईट लायनर आहे काजळ. तसंच PSCचं माझं ब्राऊन काजळ सुद्धा आहे जे मी इथे लाईन एक लावते. हा, मला ना झुडिओचं टिंटेड ऑइल आणि ते जे काही आहे ते मला खूप आवडतं. सो मी म्हणजे हे खूप कमी किमतीत आहे, बट मला ते लिप्सला लावल्यानंतर खूप एक छान असा इफेक्ट देतं, त्यामुळे मी हे वालाच यूज करते. माझ्याकडे दुसरे पण होते बट एवढं काही मला ते आवडत नाही. आणि फायनली माझं झालंय का ऑलमोस्ट सगळं सांगून, मला विसरायला झालं म्हणून मी स्टेप बाय स्टेप जात होते.
हे जे एक आहे, मी ही प्रोसेस विसरले, ग्लो टोनिक आहे हे, टोनिक वॉटर, जे मी मॉइश्चरायझर केल्यानंतर यूज करते, ज्याच्यामुळे एक छान असं ग्लो येतो आपल्या चेहऱ्यावरती मेकअप झाल्यानंतर. सो मी हे पिक्सीचं यूज करते. त्यानंतर जेव्हा माझा पूर्ण मेकअप होतो तेव्हा मी माझं फॉक्सटेलचं हे फिक्सर यूज करते, स्प्रे करते, मग एक छान असं फिनिशिंग मला मिळतं. सो हे सगळं असतं माझ्या मेकअप व्हॅनिटीमध्ये. आणि त्यानंतर हा हे कसं, हा माझा एक छोटू फॅन आहे जो मला खूप हेल्प करतो जेव्हा जेव्हा असं वाटतं की मेकअप खराब होणार आहे किंवा खूपच घाम येतोय वगैरे, सो माझ्या छोट्या मेकअप पाऊच मध्ये हा फॅन असतो ज्याला मी खूप यूज करते दिवसातून, आणि मी खूप वेळा विसरते सुद्धा चार्ज करायची. आता याच्यामध्ये काय आहे? हा, याच्यामध्ये सनग्लासेस वगैरे आहेत माझे. हे माझं पूजेचं साहित्य आहे. मी रूम मध्ये आले की पहिल्यांदा स्वामींची, तुम्ही इथे बघू शकता स्वामींचा फोटो आहे. सो मी आल्या आल्या पहिल्यांदा स्वामींची पूजा करते आणि मग माझ्या दिवसाची सुरुवात होते. मग मी मेकअप वगैरे सगळं स्टार्ट. सो या डब्यामध्ये गंधगोळी आहे ज्याच्याने मी पूजा करते, गंध लावते स्वामींना, आणि ही अगरबत्ती आहे. सो पूजा झाली की मग आपलं सगळं म्हणजे sinchana येते, मग sinchana रेडी होते आणि मग माझ्या शूटला मी जाते. सो असं सगळं आहे माझ्या या बॅगमध्ये आणि मेकअप व्हॅनिटीमध्ये.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.